जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Soham InfoSeva यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे असे तीन अपडेट पाहणार आहोत. हे अपडेट खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये पहिला अपडेट असेल इंडिया पोस्ट पेमेंट बँकेसंबंधी, दुसरा अपडेट असेल SBI बँकेसंबंधी आणि तिसरा अपडेट असेल पाचशे रुपयांच्या नोटासंबंधित. मित्रांनो, हे अपडेट खूप महत्त्वाचे आणि आपल्याशी निगडीत आहे. आपल्याशी म्हणा किंवा आपल्या परिवारातील कुठल्या तरी सदस्याशी की ज्यांचं खातं पोस्टामध्ये असेल किंवा SBI मध्ये असेल किंवा आपण सर्वजण व्यवहारांमध्ये पाचशे रुपयांच्या ज्या नोटा वापरतो त्यासंबंधी. तर हे अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात या अपडेटमध्ये काय माहिती दिलेली आहे. वळूयात व्हिडिओकडे. मित्रांनो, इंडिया पोस्ट बॅ पेमेंट बँकेसंबंधी एक मेसेज व्हायरल होतोय. मेसेजमध्ये लिहिलेलं आहे की dear user, your India Post Payment Bank account has been blocked today, please update your PAN card immediately, click here the link. अशा प्रकारचा मेसेज आपल्या मोबाईलमध्ये येतोय. त्या मेसेजमध्ये एक लिंक दिलेली आहे. मित्रांनो, आपणास नम्र विनंती आहे, ज्याला कुणाला हा मेसेज आला असेल, मेसेज वाचला असेल, वाचल्यानंतर रिॲक्ट करू नका. हा मेसेज कोणाला तरी दाखवा किंवा तुम्ही हा मेसेज घेऊन पोस्टामध्ये पण जाऊ शकता, त्यांना दाखवू शकता की अशा प्रकारचा मेसेज त्यांनी पाठवला आहे का. कारण की सध्याचा जो काळ आहे यामध्ये लाडकी बहीणचे पैसे महिलांना येत आहेत आणि त्या महिलां बऱ्याच अशा महिलांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खाते ओपन केलेले आहे. त्यामुळे अशा प्रकारचा मेसेज त्यांना येऊ शकतो आणि हा मेसेज वाचून ज्यांना इंग्रजी कळतं, वाचता येतं, ते अशा प्रकारचा मेसेज वाचून थोडेसे त्यावर रिॲक्ट होऊ शकतात, थोडेसे त्यावर घाबरू शकतात किंवा हा मेसेज का आहे, ब्लॉक झालं, खरंच ब्लॉक झालं आहे का, याची शहानिशा तुम्ही पोस्टमध्ये जाऊन शंभर टक्के करू शकता, कारण की तिथे तुम्हाला खरी माहिती मिळेल. आणि मित्रांनो, ह्या मेसेजमध्ये जे लिंक दिलेली आहे त्यावर चुकूनही क्लिक करू नका. क्लिक केल्यास होऊ शकतं तुमच्या अकाउंटमध्ये असलेले बॅलन्स, जी काय रक्कम तुम्ही ठेवलेली असेल ती तुमच्या अकाउंटमधून जाऊ शकते, तुम्ही फ्रॉडचे शिकार होऊ शकता. तरी मित्रांनो, हा मेसेज शंभर टक्के फ्रॉड असून P I B FactCheck जी गव्हर्नमेंटची संस्था आहे, जी अशा प्रकारचे जे व्हायरल मेसेज आहे याची सत्यता पडताळते, त्या संस्थेने जी ग सरकारी संस्था आहे, जी सरकारी संस्था आहे त्या संस्थेने हा मेसेज पूर्णतः फेक आहे असे सांगितलेले आहे आणि त्या तशा प्रकारची जी पोस्ट आहे त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर, ट्विटर अकाउंटवर पोस्ट केलेली आहे. त्यांच्या व्हॉट्सअप जे पेज आहे, व्हॉट्सअपचं जे पेज आहे त्याला पोस्ट केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या मेसेजपासून सावधान राहा. आता पाहूयात आपण दुसरा अपडेट.
मित्रांनो, दुसरा अपडेट SBI बँकेसंबंधी आहे. SBI बँकेसंबंधित अशा प्रकारचा एक मेसेज एस एम एसद्वारे, व्हॉट्सअपद्वारे व्हायरल केला जातोय. या मेसेजमध्ये काय लिहिलेले आहे आपण ते आधी वाचूया. Dear value customer, your S B I net banking reward point nine thousand nine hundred eighty rupees will expire today. Now read now redeem through S B I reward app, install and claim your reward by cash deposit in your account. मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज आहे. त्यामध्ये सोबत thank you आणि S team S B I असे लिहिलेले आहे आणि खाली एक अँड्रॉइड ॲपची लिंक दिलेली आहे, एक ए पी के म्हणजेच अँड्रॉइड ॲपची लिंक दिलेली आहे आणि हा मेसेज सांगतोय की ही ॲप डाउनलोड करा आणि जो रिवॉर्ड आहे, जो तुम्हाला रिवॉर्ड मिळणार मिळणार आहे नऊ हजार नऊशे ऐंशी रुपयाचा, तो तुमच्या खात्यामध्ये कन्वर्ट करा, तुमच्या खात्यामध्ये जमा करून घ्या. तर मित्रांनो, ह्या हा जो मेसेज आहे हा पूर्णतः फ्रॉड आहे, पूर्णतः फेक आहे. ह्यामध्ये जी या मेसेजमध्ये जी ॲप डाउनलोड करायला सांगितलेली आहे ती चुकूनही डाउनलोड करू नका. त्यामुळे सुद्धा तुमच्या अकाउंट बॅलन्स खाली रिकामे होऊ शकते, तुमच्या खात्यातले सर्व पैसे जाऊ शकतात किंवा तुमच्या खात्यातून पैसे कटू शकतात. तर अशा प्रकारचे जे मेसेज आहे, तुम्हाला जर थोडंफार इंग्रजी वाचता येत असेल आणि त्या मेसेजून तुम्हाला वाटले असेल अशा प्रकारचं काहीतरी आहे, तर तुम्ही त्याची शहानिशा तुमच्या जे बँक आहे बँकेमध्ये जाऊन तुम्ही तिथल्या एक्झिक्युटिव्हना दाखवून हे याची शहानिशा करू शकता. तिथे तुम्हाला सत्यता पडताल येईल आणि इथेही तुम्हाला तीच माहिती मी देतोय. आणि ही हा मेसेजसुद्धा सरकारी जी संस्था आहे P I B FactCheck या संस्थेने पूर्णतः फेक आहे, पूर्णतः फ्रॉड आहे, अशा प्रकारची ॲप तुम्ही डाउनलोड करू नका, हा जो मेसेज आहे पूर्णतः फेक आहे अशी माहिती त्यांच्या एक्स अकाउंटवर, ट्विटर अकाउंटवर दिलेली आहे. तर मित्रांनो, सावधान राहा. आता आपण पाहूयात तिसरा अपडेट. मित्रांनो, तिसरा अपडेट आहे पाचशे रुपयांच्या नोटासंबंधित. पाचशे रुपयाच्या नोटासंबंधित एक मेसेज व्हॉट्सअप सोशल मीडियाद्वारे व्हायरल केला जातोय, ज्यामध्ये नमूद केलेले आहे की पाच five hundred notes mark with star have started circulating in market. Such note was returning return from IndusInd Bank. This is fake note. Even today received two three such notes from customer, but return it immediately due to attention. The customers also said that this note was given by someone in the morning. Be careful, there has been an increase in the number of people walk, walking around with fake notes in the market. Please circulate this message to other group and friends and relatives to create awareness in all and remain alert.
मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज तुमच्या सोशल मीडियाद्वारे व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर अशा सोशल मीडिया ॲपद्वारे व्हायरल केला जातो आहे आणि या मेसेजमध्ये सांगितलेलं आहे की पाचशे रुपयाची नोट मार्केटमध्ये आलेली आहे, ज्यामध्ये नंबरमध्ये स्टार मार्क दिलेला आहे. ज्या पाचशे रुपयाच्या नोटामध्ये जी पाचशे रुपयाची नोट असेल त्यामध्ये स्टार मार्क दिलेला आहे. जे नंबर्स असतात नोटांवरती त्यामध्ये स्टार मार्क दिलेला आहे. अशा प्रकारच्या ज्या नोटा आहे पाचशेच्या ह्या फेक आहे आणि त्या मार्केटमध्ये आलेल्या आहे, अशी माहिती या मेसेजमधून सांगितली जाते. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही शंभर टक्के खोटी माहिती आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर अशा प्रकारची नोट असेल तर ती फेक नाही, ती चाल म्हणजे चा चांगली नोट आहे, योग्य नोट आहे, त्या नोटेचा वापर तुम्ही करू शकता. असा ही हा जो मेसेज फेक आहे, याच हा पण मेसेज जी सरकारी संस्था आहे पी आय बी फॅक्टचेकने सांगितलेले आहे की हा मेसेज खोटा आहे, या मेसेजमध्ये दिलेली माहिती खोटी आहे. आर बी आयने अशा प्रकारच्या नोटा चलनात आणलेल्या आहे पाचशे रुपयाच्या, ज्यामध्ये स्टार मार्क असेल, नंबरमध्ये स्टार असेल, अशा प्रकारचे जो नोटा आहे त्या चलनामध्ये आणलेल्या आहे, म्हणजे ती नोट चलनामध्ये आहे, त्या नोटाचा वापर आपण करू शकता. आणि तशा प्रकारची प्रेस रिलीजसुद्धा आर बी आयने दिलेली आहे, ती प्रेस रिलीज आपण पाहूयात. मित्रांनो, ही आहे प्रेस रिलीज जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेली आहे, जे पाचशे रुपये नोटांसंबंधित. या प्रेस रिलीजमध्ये लिहिलेले आहे, issue of five hundred bank note in Mahatma Gandhi new series with inserted letter E having star mark in the number panel. खाली जो खाली जी माहिती दिली आहे ती पण पाहून घेऊ. म्हणजे यामध्ये लिहिलेलं आहे की पाचशे रुपयाच्या नोटा नवीन फॉर्मॅटमध्ये त्यांनी चलनात आणलेल्या आहे, ज्यामध्ये ई लेटर असेल नंबरमध्ये आणि स्टार मार्क दिलेला असेल. जी माहिती दिली आहे ती आपण वाचूयात. The Reserve Bank of India will shortly issue five hundred denomination bank notes in Mahatma Gandhi new series with the insert letter E, both number panels bearing the signature of Doctor Urjit R Patel, Governor, Reserve Bank of India, the year of printing two thousand sixteen and Swachh Bharat logo printed on the Reserve Bank of of the banknote. मित्रांनो, ह्या माहितीनुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक पाचशे रुपयाच्या ज्या नोटा चलनात आणलेल्या आहेत त्यामध्ये स्वच्छ भारतचा लोगो असेल, दोन हजार सोळा वर्ष ॲड झालेलं असेल, त्यानंतर त्या नम नोटांवर जे नंबर्स असतील त्यामध्ये ई लेटर ई लेटर असेल आणि सोबत स्टार मार्कसुद्धा असेल. अशा प्रकारच्या ज्या नोटा आहे त्या त्यांनी मार्केटमध्ये चलनात आणलेले आहे. पुढचाही मेसेज आपण काय तो पण वाचून घेऊयात. मित्रांनो, सोबत या प्रेस रिलीजमध्ये ही पण माहिती दिलेली आहे की दहा रुपयाच्या, वीस रुपयाच्या, पन्नास रुपयाच्या आणि शंभर रुपयांच्या नोटांमध्ये सुद्धा स्टार मार्क त्यांनी वापरलेले आहे नंबरमध्ये. तरी मित्रांनो, अशा प्रकारच्या जर नोटा तुमच्यापाशी आल्या तर घाबरून जाऊ नका, ती नोट चलनात आहे. त्यामुळे असे जे मेसेज आहे अशा मेसेजपासून सावधान राहा, सतर्क राहा, त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. तशा प्रकारचे मेसेज तुम्ही जाऊन बँकमध्ये दाऊ शक दाखवू शकता, बँकवाल्यांशी संपर्क साधा, त्यांना दाखवा की अशा प्रकारच्या नोटा चलनात आहेत. जर तुम्हाला कोणी बँक अधिकारी नाकारत असेल तर त्यांना तुम्ही ही प्रेस रिलीज दाखवू शकता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या जे वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला ही प्रेस रिलीज प्रेस रिलीज मिळेल. मित्रांनो, सावधान राहा, सतर्क राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ आपल्या ज्या प्रतिक्रिया आहे त्या कमेंट स्वरूपात नोंदवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त जनतेपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.